किती लागते तर शांतताई, किती पाहिजे तुम्हाला चोप? पूर्णच विकायचं आहे का ललिता? तू लावत नाही का घरी? हां, दोन वाफे लावली, आता हे चोप काढल्यानंतर ह्याच वाफ्यात लावीन, अजून कुठं लावीन? विकायचीच आहे, पूर्ण विकायचीच आहे. असं का? तर मग मी पूर्णच घेतो ना. ताई, मला 2 किलो पाहिजेत होती. हो ना, तर तू घेऊन घेशील 2 किलो, मग बाकीची सगळी मला होईल. कोणता रेट गिट विचार ना. हो तर ताई, रेट वगैरे विचार ना. चला बापा, तुम्ही आता विचारा, मी थोडासा सांबार नेते. ललिता ताई, द्या ना तो सांबार. ने ना तर ललिता, थोडासा उकरून ने ना तर. हं? तुला का नाही म्हणतो का न्यासाठी? नाही बापा, तुम्हीच द्या. हं, आण आण, जा आण, भाजीपुरता आणून घे. चला ठीक आहे, आता मी नेतो सांबार, तुम्ही पहा बापा आता किती रुपये किलो घेता, का घेता, कसे घेता. थांब ना तर रजनी, थांब. नाही ना ताई, आमच्या इथले म्हणतील हे गेली तर पक्कीच लटकली म्हणतील तिकडे. या सिटीलाही दुकानात पाठवली होती, घरी येईल तर मम्मी कुठं गेली, मम्मी कुठं गेली म्हणून इकडे तिकडे घुमेल नुसती. थोड्या वेळ घरी नाही दिसलो तर मा याच्या त्याच्या घरी जाते पाहायला. सांग मग ललिता, हं? हा एक वापा आहे आणि ते दोन आहेत ना. कितीमध्ये देशील सांग. आता किलो बिल्लोचा हिशोब नको लावू, ठोकठाकमध्ये देऊन दे. ठीक आहे ना ताई, एक काम करा, 1000मध्ये घेऊन जा. हा ललिता, 1000 रुपये म्हणते. हां, कचराही आहे वाप्यामध्ये. नाही नाही ताई, वाप्यामध्ये कचरा बिचरा आहे नाही, ते एक अर्धे भाजीचेच झाड आहेत, काढले आहेत. आता हे मागेहून वापले तेच राहिले. असाही चिल्लर विकिंग का नाही तर 1200-1300 रुपये होतील. सगळाच नेतो म्हणता ठोकमध्ये, म्हणून म्हणला चला जाऊ द्या, 1000 रुपये देऊन द्या. नाही बापा हं, ललिता, 1000 रुपये जास्तच होतात. नाही होत ना ताई, नाही होत. कमी मेहनत करावी लागली का? हं? किती वेळा, 2-3 वेळा कचरा काढली तरी पण ललिता, हं? जास्तच होतात ना 1000 रुपये. ताई, बाजारात माहीत आहे का 80 रुपये किलो आहे, हं? आणि नुसती ठोकर ठोकर राहते. आता मला का माहीत बापा 80 आहे का 100 आहे का 60 आहे, तर काही बाजारात गेली नाही बा विचारायला. ताई, आता तुम्ही म्हणा म्हणून मी 1000 रुपये म्हटली, नाही तर आता दुसरी राहिली असती ना कोणी तर तिला मी 100 रुपये किलोच म्हटली असती. काय म्हणते कोणता, परवडेल का 1000 रुपयामध्ये ती नाही बापे? हो ना ताई, परवडेल नाही तर का तर. असे किलो न घेण्यात काही परवडत नाही, 1000 रुपयेमध्ये परवडते ती नाही बापे. काय सांगितलं ना ललिताना जास्त? मग सांगून देऊ का ठीक आहे म्हणून? हो ना ताई, हो हो, सांगून दे. नाही होत महाग, नाही होत. आणि चोपही मस्त आहे. मग काय म्हणता शांतताई, घ्यायचं आहे की नाही? पाहत आहे, मी काही महाग नाही सांगितले तुम्हाला, तुम्ही फायद्यातच राहाल. हं, ठीक आहे ना ललिता, ठीक आहे. उद्या घेऊन जातो सकाळी. उद्या मग थोडासे काढू लागशील बापा चोप. हो ना ताई, काढू लागेल ना. ताई, तू तर तीनही वापे घेतली. आता ललिता ताई माझ्यासाठी तर आहे ना कोणता आहे, हे 3 वापे विकायचे होते ना, ते बघ ते तिकडे सांबाराकडे ना थोडासा टाकली होती, वाचला होता तर तिथलाच काल मी उकरून लावली. हं? आता ह्या वाप्यात लावून टाकीन, वाचेल अजून तिथली, तू तिथली घेऊन जाशील.
आता शांताताईला तर ठोकमध्येच दिल्या, हं? मला किती रुपये किलो द्याल का? आता जो बाजारात असेल रेट तो देशील बापा. आताच हे बाजारावरून आले तर विचारले यांना किती रुपये किलो आहे म्हणून, 80 रुपये किलो आहे म्हणून सांगत होते. मी 2 किलोचे 150 रुपये देईन, मी नाही देत 160 रुपये. हां ठीक आहे ना, तर ठीक आहे, नको देशील, 150च देशील, झाला. स स स ते ललिता ताई कोंबड्या आल्या, स पाय पाय कुंता. हं? असाच कोंबड्याचा बाजार आहे म्हणून या आसपास साड्या लावला मी तरी ना कुठून येतात कुठून नाही माहीत नाही. आता हे गेली असेल रजनी तेथून, बरोबर लावलं नाही तिनं. ते आली कोंबडी, हे पिलारी कोणाची होतं. थेट स स स. हो ना, पिल्या सकटच आली आहे. या तर मोठ्या खराब होतात, नुसता उगत वागत करून ठेवतात. बापा ताई काही सांगा नको.
कुंता, अ कुंता, कुंता.
अरे रमेश आलास का बेटा?
आई, हे कुंता कुठे गेली तर? हं? किती वेळचा आवाज देत आहो कुंता कुंता म्हणून.
अरे बेटा कुंता नाही आहे ना घरी, ते त्या शांतासोबत गेली आहे.
कुठे गेली तर?
ते चोप घ्यायची आहे म्हणे, तर गेले आहेत बापा. आता कोणाच्या घरी गेल्या ना कोणाच्या नाही तर माहीत नाही. ते काय आणलास तर भाजीपाला आणलास का घेऊन?
हो आई, भाजीपालाच आणलो.
दे ना तर ते काढून ठेवतो मी. चाय बनवू का तर रमेश, चहा पिशील?
नाही नाही आई, राहू दे चाई वगैरे. आणि गुड्डे, गुड्डे कुठे गेली तर?
आहे ना घरी, जेवण करून राहिली ते.
पप्पाजी, पप्पाजी, कशाचा खाऊ आणल्या?
बापरे गुड्डी, तुझं जेवणही होऊन गेला का?
हो ना आजी, झाला ना.
टाकली तर नाही भात? हा, तुझ्या पप्पाचा आवाज ऐकून टाकली तर नाही भात?
नाही ना आजी, पाहून घे, ताटही धुवधा केली.
असा का?
समोसे आहेत गुड्डे, तिथं समोसे आहेत, काढून घे.
गुड्डी गुड्डी थांब थांब, भाजीपाला काढू दे, थांब.
वरच आहे ना आई, समोस्याची पॉलिथीन वरच आहे.
हो काय झालं तुम्हाला? हं? तब्येत बरी नाही आहे का काय तुमची? अहो काय झालं?
अरे नाही नाही शांता, तब्येत गिब्येत ठीकच आहे. प्रवास करून यावं तर थकल्यासारखं वाटते. आता घरी तू पण नव्हती, कुठे गेली होती तर तू?
बापा तुम्हीच तर म्हटलं ना गावात चोप भेटते का तर जाऊन पाय म्हणून, म्हणून गेली होती.
तर मोबाईल तर सोबत घेऊन जायला पाहिजेत होता. हं? मी फोन करताच करतो करताच करतो.
हं, नाही नेली बाबा, चार्जिंगवर लावला होता. किती वेळ झाला तुम्ही आले तर?
झाला ना अर्धा तास झाला. भेटली का मग चोप, भेटली कांद्याची?
हो हो मिळाली मिळाली.
काय बरं हा न फालतू तिथं बाजारातून आण म्हणत होती. विचारलो मी बाजारातही विचारलो, 80 रुपये किलो म्हणे. मला ठोकळ ठोकळ होती.
असा का?
कोणाच्या इथं मिळाली तर?
ओ हे ललिता नाही का, ललिताच्या घरी होती, तिनं टाकलं होतं ना 3-4 वापे चोप.
असं का? किती रुपये किलो म्हणलं तर?
ठोकमध्येच घेतली 3 वापे, काही किलो बिल्लोच्या हिशोबाने नाही घेतली.
ठोकमध्ये म्हणजे?
हो किलोनं नाही घेत म्हटली, पूर्ण किती मध्ये देते तर सांग म्हटली तिला.
असं का? किलो ना नाही का? मग किती रुपये द्याल म्हणे तर?
1000 रुपये म्हणले ना बाबा 3 वाप्याचे.
बापरे, 1000 रुपये?
अहो तर चोपही निघेल ना, चोप पण पुष्कळ आहे ना. मस्त एक बांधीत लावून टाकू, जेवढा होईल तेवढा.
घरी टाकली असती तर आता 1000 रुपये वाचले नसते का?
टाकली नाही तर का? हं? आता टाकली ते वापली नाही तर मी का करू?
दरवर्षी तर घरचीच होते, आता या वर्षी नाही आहे तर का करू मी? राहू द्या मग, नाही म्हणतच झालं तर.
नाही नाही, ते कांद्यासाठी एक बांधीच ठेवून होते ना. हं? तसा नाही म्हणत, 1000ची म्हणते तर मग परवडेल का म्हटलं. कमी करायला पाहिजेत होता ना थोडासा, हं? 100-200 रुपये.
म्हटली बापा तिला, नाही म्हणाली, तुम्ही व्हा म्हणते म्हणून मी 1000 रुपये म्हटलं म्हणते, नाही तर म्हणते 1200 नाही तर 1500च्या खाली विकलं नसतं म्हणते. आणि खरंच गोष्ट आहे हं, एका वाप्यातून 6 किलो 5 किलो तर निघेलच, जास्त पण कमी नाही. आता 5च किलो पकडा एका वाप्यातून, तर 3 वाप्यातून 15 किलो झाली ना, 15 किलो होते कितीची हं?
आता तूच सांग बाबा कितीचे होते तर 12 किलो.
अहो 12 किलो नाही, 15 किलो म्हणली.
हो हो हो, सांग ना तर 15 किलो कितीचे होते सांग.
अहो पा 10 किलो कितीची झाली? 800 रुपयाची नाही का? आणि मग 5 किलो कितीची होईल? 400ची. तर किती झाले? 8 न 4 1200 रुपये नाही का?
हो हो, 1200ची होते किती.
मग आणि पालाही निघेल ना चोपचा. हं? का करून तो तेवढा मोठा किती खाणार आहो मोकर मुठे बनवून? मी म्हणतो तो पालाही विकायला नेऊन टाका, चोपाचा पाला मस्त आवडीनं घेतात.
आता आपल्या गावी कोण घेते? हं?
हो आपल्या गावी नाही, शहरात न्या. हं? पार नाही तर अर्धा तासात पाला विकवाक होते, एखाद्या मोहल्ल्यामध्ये घुसल म्हणजे होते विकते.
आणि पाय भरा हं? गावीच तर मिळाला ना, मला म्हणत होती बाजारातून आणा म्हणून.
हो जी बापा, बरा झाला नाही आणले तर.
अरे मागच्या वर्षी थोडासा कमी गेला तर आणला होता ना. हं? कितीक जगला? अर्धा जगला नाही म्हणून म्हणलो गावात भेटल तर तो लाव, नाही तर राहू दे. पाय बाजारातला एका दिवसाच्या पहिले आहे उकरून आणते तर, आणि मग तो घरी राहते एक दिवस, मग आपण घेऊन आणतो आपल्या घरी एक दिवस राहते आणि मग तिसऱ्या दिवशी कुठे लावतो, त्याच्यामुळे तो काही जगत नाही. हा आपल्या गावचा राहिला तर कसा सोबतच काढा ना सोबतच लावा, पटणारी जगते, मार खाल्ला नाही राहत, काही नाही राहत, काही नाही.
अहो तर ते उद्याच आणणार आहो मी चोप. हं? वापे गिपे झाले काय ते करून?
झाले तरी वापे गिपे हं झाले, फक्त पाणी लावायचं आहे.
हो तर सकाळी लवकर जाऊन भिजवून टाकाल, लाईट बीटचा काही सांगता नाहीये, कधी जेव्हा काम राहिला ना तेव्हाच गायब राहते लाईटही.
हो बरोबर म्हणते तू. हं, लवकर सकाळी जाऊन भिजो बुजो करून टाकीन. आणि शांता, माझ्यापुरता स्वयंपाक नको करशील, मी जेवण बिवण काही करत नाही.
अहो तर थोडासाही नाही जेवण कराल का? किती वाजे जेवले होते? 4 वाजे जेवले असणार ना तिकडे तर?
हो हो, 4च वाजे जेवलो, पण भूक नाही आहे, काही अजिबात भूक नाही आहे, मी काही जेवत नाही.
ठीक आहे ना तर मग आता तर टमाटरची चटणी बिटणीच बनवतो. हाय, वांगे बिंगे खावशा नाही वाटत.
एकात कप चहा पिऊन टाकीन, जेवत गिवत नाही.
आता पिता का? बनवून देऊ का चहा?
नाही नाही, आता नाही, मग नंतर बनवशील 7 वाजेकडे.
हो ललिता, ललिता. आता हे काकू कशासाठी आली बाबा? काही वणी गिनीवर चल म्हणायला तर नाही आली सकाळी सकाळी. का करत होती तर ललिता? झाला का काम गिमा? नाही नाही बापा, व्हायचेच आहेत. आता थंडीच्या काही लवकर उठून होत नाही. तुमचे झाले असतील बापा, मोठ्या सकाळी उठता.
हो हो, स्वयंपाक पाणी झाला, वावरात जावं लागते ना बाबा, हं? तर लवकर उठावं लागते. बोला ना, तर सकाळी सकाळीच आल्या ना. अरे ते कांद्याची चोप आई म्हणत होती ना त्या दिवशी विकायची, आता चोप पाहिजे होती का काकू? त्या दिवशी तर म्हटली मी हां घेऊन जा म्हणून, तर तुम्हीच नाही म्हणल्या. 900 रुपयापेक्षा एकही रुपया जास्त देऊ नाही म्हणल्या, नाही नेल्या. हो तर तू 1000 रुपये म्हणत होती ना, ठीक आहे देतो 1000 रुपये. नाही नाही, ते चोप झाली विकून, शांतताई आल्या होत्या काल तर त्यांनाच दिली. हां का म्हणते, त्यांना घेतलं? हो ना काकू, हं तुम्हाला म्हटले मी तर तुम्ही नाही म्हणल्या. 900 रुपयाच्या पेक्षा एकही रुपया जास्त देतच नाही म्हणल्या, मी का करू मग? पैसे दिले का शांतानं? पैसे दिले? नाही नाही, पैसे गिसे नाही दिला. नेलं का मग चोप नेलं? नाही नाही, आज नेणार आहेत. मी का म्हणतो ललिता, मी 1100 रुपये देतो, हं देऊन दे मला चोप ते पूर्ण. नाही नाही काकू, तसा गिसा काही नाही. मी तुम्हालाही 1000 म्हणली होती आणि त्यांनाही 1000 म्हणली, काही 1500 बिंद्राशे म्हणली नाही ना, 1200 नाही म्हणली. आता त्यांना विकून झाली आणि तुम्ही म्हणता की 1100 देतो, 1200 द्याल ना 1500 द्याल ना तरी नाही देत तुम्हाला. अहो मी तिखट बोलणारी आहो, तोंडावर बोलून देतो, पण अशी नाही आहो बापा, माझी जबान बाई जबान. हट बापा, मी त्या दिवशीच घ्यायला पाहिजेत होता. 100 रुपये वाचवण्याच्या ह्याच्यामध्ये 500-600च्या नुकसान केली. नाही नाही ललिता, तसं नाही. मी म्हणलं काही पैसेही नाही दिलं ना, नेलं नाही, तर म्हणून म्हणलं देऊन दे 100 रुपये मी जास्तचे देतो, नाही तर 200 रुपये देतो जास्तीचे. झाला असा हो काही नाही. असा कसा काकू, त्या काल आल्या होत्या, हं चोप पाहिला, आता आज नेणार आहेत. हां ठीक आहे, आज नाही नेतील आणि त्या नाही नेऊ म्हणतील तर मग ठीक आहे, तुम्हाला देऊन देईन. मी 100ही रुपये जास्त नाही घेत ना, एकही रुपये जास्त नाही घेत, मला 1000च रुपये पाहिजेत. ठीक आहे बाबा, सांगशील मग तशी नाही नेईल तर. हो हो, नाही नेतील तर मग सांगेन. हट बापा, त्या दिवशीच सौदा करून ठेवायला पाहिजेत होता. जागेवर नुकसान केलं मी 500-600 रुपयाचा आपला. आली मोठी शहाणी, 100 रुपये जास्तचे देतो ना 200 रुपये जास्तचे देतो म्हणणारी. आपल्यासारखी समजते दुसऱ्यालाही हे.
ललिता, ते दुकानदारीन काकू कशासाठी आली होती?
हो पहा ना, का बाया आहेत बापा. त्या दिवशी कांद्याची चोप आहे का म्हणून विचारायला आली होती, दाखवली तिला बापे आणि म्हणली 1000 रुपये म्हटली तर नाही म्हणे, पहिले 800च म्हणे, मग 900 म्हणलं, 900च्या एक जास्त एकही रुपये नाही देत म्हणे. आणि तुम्हाला सांगितलं नाही का मी, हं? रात्री सांगितलं ना, शांताताई आल्या होत्या तर 1000 रुपयेमध्ये विकली म्हणून ती नाही बापे.
हो हो, सांगितली ना.
आता हे काकू आली, मंजुळा काकू ना म्हणते 100 रुपये जास्तचे देते म्हणते. ते शांतानं 1000 रुपये म्हणलं ना म्हणते, मी 1100 देतो म्हणते, दे म्हणते मला चोप म्हणते. मग सांगा ना, असा कुठं होते का? का बाई आहे नाही? तर अशी म्हणली 100 रुपये का 200 रुपये देतो म्हणते जास्तचे म्हणते, देऊन दे म्हणते मला म्हणते.
हट बयाळ, देऊन द्यायला पाहिजेत होता ना हं? 200 रुपये जास्त भेटत होते तुला, देऊन द्यायला पाहिजेत होतं.
आ हा, भलतेच हुशार आजी तुम्ही तर. आपल्यासारखे समजले का मला? किती पैसा उडवता हा दारूमध्ये, किती पैसा उडवता. ते 200 रुपयासाठी का आपली इज्जत खराब करू का मी? माझ्यानं नाही होत बापा, मी एक जबानी बाई आहो.
तुला मौक्याचा फायदा घेताच नाही येत, तू राहिली तशीच.
राहू द्या राहू द्या, जशी आहो मी तशी आहो, चांगलीच आहो. मोठे हुशारच आहो ना तुम्ही तर. हो, त्या शांतताई आल्या. बापा ललिता बाहेरच उभी आहे ना, झाले कामं बिमं? नाही नाही ताई, भांडे घासत होती, हे आवाज दिला, आले बाहेरून तर म्हणून इकडे आली. काहून ललिता, कामं व्हायचे आहेत का तुझे? कामं म्हणजे ताई आता स्वयंपाक वगैरे झाला, आता भांडे घासत होती. आणि वापे वापे ओले केली का? नाही ना ताई, पाणी टाकायचीच आहे वाप्यांना. ते तर कालच दिली होती पाणी, तरी एक एक दोन दोन घगरे टाकावं लागतील. आता एक काम कर ललिता, तू ना भांडे घासून घे, मी बाया पाहते, दोन तीन जणी लागतील ना. आणि तू खालीच असेल ना? हो हो, मी खालीच आहे. असेल ना मग चोप लावायसाठी? हो, येईन येईन. आता कुंताकडे जाऊन विचारते, येते का आता. तू पाणी टाकून दे बाप्यांना, येतो मी पटकन विचारून. चार एक जणी तरी पाहिजेत नाही का? हो, आता एवढी चोप लावायची आहे तर चार जणी पाहिजेतच. जाऊन या, विचारून या, पाणी टाकून देते ना मग भांडे घासघूस करते. हो हो, लवकर करा.